Ask insurance म्हणजे विमा, जीवन व आरोग्य विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. मी दिगंबर जोग, लाईफ प्लॅनर. मी कायमपणे आपल्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे गुंतवणूक विषयक व विमाविषयक व्हिडिओज घेऊन येत असतो, ज्याद्वारे माझं असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त लोकांनी या व्हिडिओजकडे पाहून आपलं मत तयार करावं आणि त्यांनी मेडिक्लेम किंवा कुठली गुंतवणूक योजना ही स्वीकारायची की न स्वीकारायची किंवा स्वीकारायची तर कशी स्वीकारायची याचा निर्णय करण्यासाठी त्यांना मदत होईल. आपण आमचे व्हिडिओज पाहता, त्याला चांगले उत्तम इन्स्पिरेशन देता किंवा तुम्ही इम्प्रेशन्स देता, त्याचप्रमाणे लाईक आणि शेअरही करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं पाहणार आहोत की आज साधारणपणे जे नवविवाहित कुटुंब असतं त्यांच्याकडे 3-4 प्रकारच्या चिंता असतात. एक, जेव्हा मूल होतं त्यांना तेव्हा मुलगा किंवा मुलगी, तर ही मुलगा किंवा मुलगी झाल्याबरोबर तिच्यासाठी बचत करणं चालू केलं पाहिजे. जन्म झालेल्या मुलीच्या, मी तर म्हणतो की बारशा होण्याच्या पूर्वी त्या मुलीच्या नावाने एक बचत चालू करायला पाहिजे. आणि ही बचत अशा ठिकाणी असली पाहिजे जिथे त्या बचतीमधले पैसे आपण कधीही काढू शकतो. म्हणजे अगदीच इमर्जन्सी आली, त्याच मुलीचा एखादा मोठा आजारपण आलं किंवा काही आलं तर त्यासाठी आपल्याला ते पैसे वापरता आले पाहिजे. आणि जर असं काही झालं नाही आणि ती मुलगी उत्तम प्रकारे तिचं जीवन जगली आणि ज्यावेळेस तिच्या लग्नाचा प्रश्न येईल त्यावेळेस तुमच्याकडे तिचं लग्न डेस्टिनेशन वेडिंग अगदी थाटामाटामध्ये करता येईल अशा पद्धतीचे पैसे तुमच्या हातामध्ये असले पाहिजेत. आजच्या काळामध्ये खरं तर लोक प्रत्येक गोष्ट EMIवर घेतात. आपल्याकडे TV EMIवर असतो, फ्रीज EMIवर असतो, आपली बाईक किंवा कार आपली EMIवर असते. सगळ्यात मोठं म्हणजे आपण जिथे राहतो ते घर आपलं EMIवर असतं. मग याच EMIचा आधार घेऊन मी असं म्हणतो की मुलांच्या भविष्यासाठी आपण एक EMI योजना आपल्या डोळ्यासमोर आणावी. आणि मी दोन ऑप्शन्स तुम्हाला दिलेले आहेत. 21व्या वर्षी 1 कोटीहून अधिक किंवा 25व्या वर्षी 2 किंवा 3 कोटी इतकी रक्कम तुमच्याकडे जर असेल तर तुमचे सर्व मनसुबे तुम्ही एकदम उत्तम प्रकारे राबवू शकता. म्हणजे 21व्या वर्षी लग्न करायचं असेल किंवा 21व्या वर्षी उच्च शिक्षणासाठी मुलामुलींना पाठवायचं असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी एक 8,000 रुपयाची नियमित बचत सुरू करू शकता आणि तशीच एक 8,000 रुपयाची बचत तुम्ही मुलीच्या लग्नाच्यासाठी तुम्ही करू शकता, जी डेस्टिनेशन वेडिंग असेल आणि एका चांगल्या डेस्टिनेशनवर जाऊन तुमचं लग्न करता येईल तुम्हाला आणि जे तुम्ही सगळे कार्यक्रम करू शकाल, अगदी तुमच्या मनाजोगे तुमच्या सर्व नातेवाईकांना घेऊन जाऊ शकाल. आणि त्यासाठी अपेक्षित खर्च साधारण आजच्या तारखेला तो खर्च 50-60 लाख ते 1 कोटीच्या घरात आहे. तो आजपासून 20 वर्षानंतर 2 ते 3 कोटी ते 5 कोटीच्या दरम्यान तो खर्च असणार आहे. तेव्हा 8,000 रुपयाची नियमित बचत 25 वर्ष केली म्युच्युअल फंडात तर 15 ते 25 या दरम्यान जर तुम्हाला रिटर्न मिळाले तर सहज शक्य आहे की 2 ते 5 कोटी तुम्ही रक्कम जमा करू शकता. कारण म्युच्युअल फंडामध्ये चक्रवाढ व्याज मिळतं आणि हे चक्रवाढ व्याज वार्षिक असतं, ॲन्युअलाइज रिटर्न असतं आणि हे ॲन्युअलाइज रिटर्न देणाऱ्या खूप साऱ्या म्युच्युअल फंडाच्या स्कीम्स आहेत. तुम्ही त्या स्कीम बघू शकता, त्यांची निवड करू शकता. तुम्हाला जर असं वाटलं की अशी स्कीम निवडायसाठी तुम्हाला काही प्रशिक्षण किंवा ॲडिशनल माहितीची गरज आहे, तुम्ही आम्हाला कळवू शकता. आम्ही तुम्हाला याचं प्रशिक्षण देऊ, 1 दिवसाचं, 2 दिवसाचं, 3 दिवसाचं, 5 दिवसाचं. आणि या प्रशिक्षणाद्वारे आम्ही तुम्हाला शिकवू की म्युच्युअल फंडामध्ये जे फंड निवड आहे ती कशा पद्धतीने केली पाहिजे. आपल्यापैकी बरेच लोक म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवतात. बऱ्याच लोकांना खूप फ्रस्ट्रेशन येतं, कारण त्याच्यामध्ये चांगली जर स्कीम निवडली गेली नाही तर योग्य पैसे मिळत नाहीत. त्यात आणखीन एक गोष्ट अशी आहे की लोक मुदतपूर्व पैसे काढण्याकडे लोकांचा कल फार असतो. तेव्हा आजची जी योजना मी तुम्हाला दाखवतो आहे, ही योजना मुलांच्या बारशापूर्वी किंवा बारशाला मुलाला भेट म्हणून जर तुम्ही सुरू केली, किमान 8,000 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रक्कम तुम्ही दरमहा जर गुंतवली, 21 वर्ष गुंतवली तर 21व्या वर्षी साधारण 1 कोटी इतकी रक्कम तुमच्याकडे तयार होऊ शकते. आणि 25 वर्ष जर गुंतवली तर तुमच्याकडे 2 ते 3 कोटी किंवा 5 कोटीसुद्धा जर जास्त रिटर्न देणारी स्कीम तुम्ही निवडली तर तुम्हाला जरूर मिळू शकतात.
तेव्हा माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत सर्व बचत करणाऱ्या लोकांना. माझे व्हिडिओ सगळ्यांना आवडतात, सगळे लाईक करतात. आपणही लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा माझं चॅनल, की जेणेकरून असे व्हिडिओज तुम्हाला वारंवार मला देता येतील. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, म्युच्युअल_फंड गुंतवणूक ही 100% बाजार जोखमीच्या अधीन असते आणि त्यामुळे योजनेचे दस्तऐवज वाचा आणि चांगली म्युच्युअल_फंड स्कीम निवडून त्याच्यामध्ये गुंतवणूक करा. पारंपरिक गुंतवणूक प्रकार सध्या मागे पडत चाललेले आहेत आणि सध्या एकच विषय सगळ्यांच्या डोक्यामध्ये आहे, तो म्हणजे म्युच्युअल_फंड. त्या म्युच्युअल फंडाच्या योजना स्वीकारताना त्या योजनांचा मागचा पुढचा उत्तम विचार तुम्ही करा, त्याचे पूर्वानुभव तक्ते बघा, त्यांनी कशा पद्धतीचे रिटर्न्स दिले आहेत त्याचा अंदाज घ्या आणि तो अंदाज घेऊनच तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करा. तेव्हा आजची जी योजना आहे किंवा आजची जी मी तुम्हाला सांगू इच्छितो एक स्कीम तुम्ही कशी करू शकता, नियोजन कसं करू शकता, तर मुला मुलींच्या उच्च शिक्षणासाठी किंवा लग्नासाठी तुम्ही एक बचत सुरू करू शकता आणि ती बचत किमान 8,000 रुपयाची 21 वर्षाकरता, 8,000 रुपयाची 25 वर्षाकरता अशी जर केली तर खरोखर तुमच्या मुलामुलींचं उच्च शिक्षण आणि लग्न या दोन्हीही तुमच्या अत्यंत प्रिय अशा ज्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठी तुमच्याकडे मुबलक पैसे उपलब्ध असतील आणि तुमचे कुठल्याच प्रकारची निराशा होणार नाही आणि हे सर्व पैसे तुमच्या बचतीतून आलेले असतील आणि त्यामुळे तुम्हाला कोणाचं कर्ज घ्यावं लागणार नाही. आज मोठ्या प्रमाणावरती असा ट्रेंड आहे की मुलामुलींच्या शिक्षणासाठी लोक खूप मोठमोठ्या एज्युकेशनल रकमा घेतात, रकमा म्हणजे कर्ज घेतात आणि मग हे कर्ज फेडता फेडता अतिशय नाके नऊ येतात. मुलांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने होऊ शकलं नाही किंवा खूप उत्तम शिक्षण झालं पण नोकरी उत्तम मिळू शकली नाही तर एज्युकेशन लोन फेडणं अतिशय जिकरीचं काम होऊन बसतं. तेव्हा मित्रांनो, मी जे आज तुम्हाला बचत सांगतो आहे ही जर बचत म्युच्युअल फंडामध्ये केली आणि तुमच्या फंडाने 15 ते 25च्या दरम्यान जर तुम्हाला रिटर्न दिला तर मी जे काही आकडेवारी तुम्हाला इथं दाखवलेली आहे ही गाठणं तुम्हाला शक्य आहे. अर्थात बाजार जोखीम आहे, म्युच्युअल_फंड ही कायम बाजार जोखमीच्या अधीन असतं, रिटर्न्सची कुठलीही गॅरंटी नसते, पण तरीही आपण आपल्या जीवनाची गॅरंटी नसतानाही ज्याप्रमाणे जीवनामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतो त्याचप्रमाणे म्युच्युअल फंडामध्येही इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. माझे व्हिडिओज आपण बघता, लाईक करता, शेअर करता, तेव्हा आता सबस्क्राईब करायला सुरुवात करा आणि जास्तीत जास्त लाईक करा आणि माझे व्हिडिओज लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या लोकांना अशा पद्धतीच्या योजनांची माहिती नसेल त्यांनाही ती कळेल.
आणि ज्यांना म्युच्युअल फंड निवडीबद्दल कुठलीही शंका असेल किंवा म्युच्युअल फंड निवड कशी करायची आहे जाणून घ्यायचं असेल तर मला संपर्क जरूर करा. धन्यवाद.